तुम्ही म्हणाला ती गोष्ट बरोबर आहे की तीन पक्षांच्या सरकारमध्ये भारतीय जनता पार्टी हे शक्तीस्थान आहे तुमच्या शंभरपेक्षा जास्त जागा आहेत लोकसभेमध्ये तुमच्या दोन हजार एकोणीसमध्ये तेवीस जागा निवडून आलेल्या होत्या त्या पार्श्वभूमीवर जर आपण आताच्या परिस्थितीमध्ये बघितलं तर तुमचा लोएस्ट स्ट्राईक रेट लोकसभेमध्ये महाराष्ट्रात बघायला मिळाला सो त्यांनी ऑलरेडी तिकडे तिकडे बरोबर टार्गेट केलेलं आहे उलट एकनाथ शिंदेना तेवढा फटका बसला नाही अजित पवार तर म्हणतात आम्ही दोनच जागा रडूया खरं तर पाच सोडून देऊया पण त्यांच्या पक्षाच्या म्हणून दोन जागा मिळून हो। तर कुठेतरी त्यांनी जे टार्गेट केलं त्याचा त्यांना फायदा झाला असं वाटतं ते मी असं म्हणणार नाही असं कारण बघा तुम्ही जर लोकसभेचं अनालिसिस केलं तर आम्हाला फोर्टी थ्री पॉईंट सिक्स पर्सेंट आहे त्यांना फोर्टी थ्री पॉईंट नाईन पर्सेंट आहे म्हणजे पॉईंट थ्री पर्सेंटचा फरक आहे आमच्या बारा जागा अशा आहेत की ज्या तीन टक्क्यापेक्षा कमी अंतराने पडल्या आहेत ठीक आणि एक टिपिकल पॅटर्न धुळ्याचा जो पॅटर्न बघितला की पाच ठिकाणी आम्ही पुढे आणि एकाच या जागेमुळे आम्ही हरलो तेच अमरावतीत झालं तेच भिवंडीत झालं तेच ईशान्य मुंबईत झालं तेच उत्तर मध्य मुंबईत झालं अशा सीटाच्या सीटा तुम्हाला पाहायला मिळतील की हा एक टिपिकल पॅटर्न आहे जो तुम्हाला विधानसभेत रेप्लिकेट नाही करतायत कारण विधानसभेत हे चौतीस जागांवरच हा पॅटर्न तुमचा तो थांबतो त्यामुळे तो काही विधानसभेत तुम्हाला रेप्लिकेट करता येत नाही पण त्याचवेळी एक लक्षात घ्या की आमच्याकडे जी काही मतं होती त्या मतांमध्ये शिवसेनेची मतं आणि राष्ट्रवादीची मतं ही ऍड होऊन आम्ही एका नंबरपर्यंत पोचू अशा प्रकारचं आमचं मत होतं ते काही प्रमाण झाले पण या दोन्ही हे जे पक्ष होते mm. हे नवीन फॉर्ममध्ये तुलनेनं नवीन असल्यामुळे त्यांना मतं ट्रान्सफर करण्याची जी काही त्यांची क्षमता होती ती मर्यादित होती सो mm. so, उदाहरण दाखल आम्ही शिवसेनाला जेवढी मतं ट्रान्सफर करू शकलो आणि त्यांच्याकडनं जी एक्सपेक्टेड मतं होती कदाचित ती पूर्ण त्यावेळी ते करू शकले नाही पण हे विधानसभेत होणार नाही कारण आता लोकांना हे फॉर्मेशन्स लक्षात आले त्यामुळे आता विधानसभेमध्ये शिवसेनाही आम्हाला तेवढी मतं ट्रान्सफर करू शकेल आणि विशेषतः ही जी आमची राष्ट्रवादी काँग्रेस आमच्यासोबत आहे अजितदानांची त्यांच्याकरता सगळ्यात डिफिकल्ट होतं वोट ट्रान्सफर कारण वर्षानुवर्ष आम्ही एकमेकाच्या विरोधात राहिलेलो होतो त्यामुळे तिथनं वोट आम्हाला ट्रान्सफर आम्ही देखील लिमिटेडच पकडला होता पण माझं मत आहे की तेवढा देखील होऊ शकला नाही आता ती स्थिती नाही आहे तुमच्याकडनंही त्याला ट्रान्सफर झाले नाही झाला पण आमच्याकडनं त्या प्रमाणात नाही झाला म्हणजे आमच्याकडनं आमचा नंबरच मोठा होता पण जेवढा मी म्हणजे आपण इथे अनालिसिस करतो म्हणून सांगतो की जेवढे वोट आम्ही शिवसेनेला ट्रान्सफर करू शकलो म्हणजे एकना एकनाथजींना ट्रान्सफर करू शकलो कदाचित तेवढे वोट आम्ही पहिल्या इन्स्टन्सला अजित पवारांना नाही करू शकलो ही सगळी परिस्थिती विधानसभेत बदलते